नमस्कार. राष्ट्रीय महामार्ग महाखाजन धारगळ येथे 17 जूनला दारूची तस्करी करणारा कंटेनर आणि ही दारू महाराष्ट्रात किंवा अन्य ठिकाणी नेत होता आणि या दारूच्या कंटेनरला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि संपूर्ण जो दर्शनी भाग आहे, त्याचं कॅबिन आहे, ते जळून खाक झालेलं. त्याच्यानंतर ही दारू संबंधित पोलीस यंत्रणेने संबंधित खात्याला कळवल्यानंतर हलवण्यासाठी दुसरी गाडी आणली आणि दुसऱ्या गाडीत घालूनही ही दारू नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ती गाडी 2 दिवस मोडून बंद पडून मालपे जंक्शनवर होती. गेले अनेक दिवस होऊन 17 जून ते आज तारीख 2 जुलै झाली, एवढे दिवस हा ट्रक म्हणजे कंटेनर हा राष्ट्रीय महामार्गावर वाहनांना अडथळा करत होता. मात्र सरकारी यंत्रणेचं याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष असून संबंधित वाहन वाहतूक खाते किंवा अन्य पोलीस यंत्रणा हे याकडे का पाहत नाही असा प्रश्न नागरिकांना आणि वाहन चालकांना पडत आहे. सरकारने आणि संबंधित खात्याने तातडीने हे वाहन तिथून हलवावं, नपेक्षा तिथं मोठा अनर्थ होण्याची, अपघात होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्या कारणाने या ठिकाणी वाहन ठेवण्यात येत नसतं आणि अडथळा निर्माण करू नये या साधी जी गोष्ट आहे ही सर्वसामान्य पेडण्याचे अधिकारी किंवा सरकारी यंत्रणेला अजूनही कळली नाही. गेले 19-20 दिवस हे वाहन या ठिकाणी असल्या कारणाने हे वाहन वाहतुकीला अडथळा ठरत आहे. संबंधित खात्याने हे वाहन तातडीने हलवावे अशी मागणी या माध्यमातून मी करत आहे.
नमस्कार. सध्या आमी धारगळ जे हायवे आसा, राष्ट्रीय महामार्ग 66, आणि या हायवेचेर फाटल्या 15 दिसां पयलीं हांगासर सकाळी हो जो कंटेनर उबो आसा त्या कंटेनराक उजो लागिल्लो आनी त्या कंटेनरा भितर करोडो पेक्षा जास्त किमतीचो सोरो आशिल्लो आनी अबकारी खात्यान ताची किंमत कांय लोकांच्या म्हणण्यानुसार कमी दाखयल्ली आसा. हो एक भाग जालो आनी दुसरो भाग, कंटेनरांतलो सोरो अबकारी खात्यान पोलिसां मार्फत व्हेलो, पूण आयज मेरेन जळलेलो कंटेनर पोलिसांनी किंवा आरटीओन कितें हलोवपाक प्रयत्न करूंक ना. सरकार हाचेर दुर्लक्ष कित्याक करता असो प्रश्न निर्माण जाला. रातच्या वेळार हांगासर तशी लायटूय वेवस्थीत पेटना. एखाद्या वेळी अपघात जालो आनी दुर्घटना घडली तर ताका जबाबदार कोण आसतलो?
मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी बेगोबेग हाचेर लक्ष दिवन हो जो कंटेनर आसा तो कंटेनर बेगोबेग हलोवपा खातीर जे संबंदीत अधिकारी आसा तांकां सुचोवण्यो करचे अशी ह्या माध्यमांतल्यान आमी मागणी करता. हांव निवृत्ती शिरोडकर.